Brought to you by Tecno Camon thirty series.
Beed जिल्ह्यामध्ये जे आहे ते दुष्काळाची भयंकर परिस्थिती जी आपल्याला पाहायला मिळत आहे. कोट्यावधी रुपये उत्पादन घेणारं रेशीमचं गाव जे आहे ते रुई म्हणून आहे गेवराई तालुक्यातलं. मात्र पाण्याअभावी आणि निसर्गाच्या लहरीपणामुळे जे आहे शेतकऱ्यांवरती बिकट वेळ आलेली आहे. आणि सध्याला मी त्याच रेशीम तुतीमध्ये उभा आहे. एका एका ठिकाणी बघू शकतो कसं पद्धतीने संपूर्ण जे आहे ते पाण्याअभावी जे बाग आहे ते जळून गेलेलं आहे. संपूर्ण ठिकाणी शेतकरी आहेत, त्यांच्याशी बातचीत करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. एकंदरीत काय सांगाल, एकंदरीत काय परिस्थिती आहे, काय परिस्थिती आहे एकंदरीत, कशा पद्धतीने उत्पादन होतं, किती उत्पादन असायचं गावचं, किती स्तुती आहे या ठिकाणी आणि काय आज तुमच्यावर वेळ आलेली आहे?
बाराशे एकर आमच्या रुई गावामध्ये रेशीम शेती होती, पण यावर्षी पावसाअभावी पूर्ण संपूर्ण बाराशे बाराशे एकर यावर्षी सगळी संपूर्ण शेती खलास झालेली आहे.
काय नेमकी पाण्याचं प्रमाण कमी झालं का, दुष्काळामुळे कोणी इथं पाहायला आलं का, अधिकारी पाहायला आलेत का, विमा मिळालेला आहे का, काय सांगाल एकंदरीत?
काहीच नाही, काहीच भेटलं नाही. विमा नाही भेटला, काहीच नाही. तुतीचा नाही आणि पिकाचा बी विमा भेटलेला नाही हे आम्हाला. एक रुपयाचा विमा भरून घेतला ते बी भेटला नाही आम्हाला. आणि आमचं हे खरं मेन उत्पन्न आहे आमचं रेशमचं. रेशम बारा एकर शे बारा एकर शे बाराशे एकर शेतीचं अख्खं नुकसान झालेलं आहे. नाही तर नंबर एक उत्पन्न आहे, कारण की आम्ही हम हमाल करणारे माणसं आहेत आणि त्याच्यामुळं आम्हाला हे चांगली उपजीविका भागायचं काम होतं.
नक्कीच बघू शकतो या ठिकाणी बाकी आणखी काही शेतकरी आहेत. जिल्ह्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे आहेत आणि एकंदरीत एक रुपयामध्ये विमा भरून घेतला होता, तो विमा तुम्हाला मिळालेला आहे का, काय सांगा सविस्तर सांगा.
नाही ना, नाही ना भेटला इमा, नाही ना भेटला. आणि सहा एकर तुती मोडी, तात्काळ मोडली. दहा लाख देणं काढून कर्जबाजारी झालं झालं लय नुकसान झाली. तुम्हाला काय सांग, काय नाही बा, आम्हाला रडायची बारी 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 आली. लय वाटलं झालं काय आता काहीच राहिलं राहिलं नाही जवळ. कर्जबाजारी, कर्ज माग आहे मरणाचं, लय बेजारी. का सांगा तुम्हाला.
काय किती मुलं आहेत, शिक्षण काय घेतात, कशी एकंदरीत उपजीविका कशी भागवत आहे, मग हे तर सगळं गेलं ना,
हाई तर गावात शिकत आहे मुलगा, शिकत आपला खाजगी शाळात, आपल्या साध्या शाळात, सरकारी शाळात, आणि आपलं शिकत आहे. दोन दोन लेकरं मला. हो
काय परिस्थिती एकंदरीत? स्तुती संपूर्ण स्तुती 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 गेलेली आहे, संपूर्ण स्तुती गेलेली आहे.
बोला ना, दोन शब्द बोला तर काय तुम्हाला भिवा.
तुमचं जे उपजीविका भागणारं पिकच आता वायाला गेलेले पावसाअभावी.
पुरंच व्हायला गेले.
ध धनंजय मुंडे कृषी मंत्री आहेत बीडचे, एक रुपयामध्ये विमा भरून घेतला होता, विमा मिळालेला आहे का, आणि आजची परिस्थिती काय आहे गावची,
नाही मिळालं, नाही मिळालं, नाही मिळाला विमा, नाही मिळाला आम्हाला. एक रुपयाचा भरून घेतला, मिळाला नाही. समजा जळून गेले, काही मिळालं नाही.
काय परिस्थिती काय आहे मग आता शेतीची?
काय शेतीचा तर हेच नांगरला पैसे नाहीत कोणाला, कशाला नाही, उपटायला पैसे नाही, याच्याला पैसे नाही, काहीच नाही.
काहीच नाही.
उपटून फेकायला सुद्धा याला पैसे नाही त्याला, ह्या तुतीला. तीन वर्ष झाले लागवड केली, गेल्या वर्षी झाले दहा बारा लाख रुपये, यंदा हे उपटून लावलेला खर्च याला जवळपास सतरा अठरा लाख रुपये झाला याला. आता याला एकरी आज जवळपास वीस बावीस ला हजार रुपये खर्च येतो उपटून, जे जेसीबीने उपटायला. ते उपटून सुद्धा टाकायला पैसे नाहीत आमच्याकडं. त्याच्यामुळे जळून गेलं, असंच जळून दिलं. पाऊस आला तर आता जे येईल ते येईल, जे नाही सरपणच त्याचं.
या गावाचं नाव जे आहे ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेलेलं होतं. स्तुतीमध्ये एक नंबरचं गाव आहे. मात्र पाण्याअभावी जे आहे ते तुमच्यावरती उपजीविका भागण्याचं देखील कसं कसे भागवता उपजीविका मग तुम्ही सगळे पूर्ण?
आता असंच बाहेरून रोजाराजी करूनच भागावं लागतील. अशा ह्याच्यात थोडी भागणार, आता भागत नाही ना याच्यात. पाणीच नाही, प्यायलाच पाणी बाहेरून नाही. आठ दिवसाला इथं आम्हाला दोनशे लिटर पाणी फक्त, तर दोन दोन तीन तीन लिटरने आंघोळ्या करायला लागतात आम्हाला फक्त, तेवढंच.
पाणीच नाही गावामध्ये,
पाणीच नाही.
काय काय परिस्थिती काय नेमकी सांगा ना.
कतई पाणी नाही. बोला बोला ना, पाणी नाही गावाला आम्हाला,
काय किती स्तुती तुमच्याकडं? तुमच्याकडे स्तुती किती आहे?
तो ते मग दोन एकर पण जळून गेले. काय काय दोन एकर असून आज खर्चाला अडचण आहे सारी. काय इलाजच नाही त्याला, पाऊस नाही, पाणी नाही, कामं नाहीत, धंदे नाहीत, काहीच नाही.
आंघोळीला पाणी नाही म्हणा,
आंघोळी तर प्यायला तर पाणी नाही, तर आंघोळीचं कुठलं आले? चार दोनशे लिटर इथं आठ दिवसात उडतंय.
प्यायला नाही ना, आंघोळीला नाही, पाणीच नाही गावामध्ये. ना पाणी नाही, इकत घेतो ना पाणी दोन चार हा
आणतो तिकत पितो, काही कधी कधी नाही इलाज नाही. हे तर पुरतच नाही खाजगी पाणी. हो, काय इलाज आहे त्याला? लय पाण्याचं अवघड झाले, काय इलाज नाही त्याला.
तीन चार ड्रम घेतो म्हणा.
काय परिस्थिती काय आहे गावामध्ये?
बोला मामा.
स्तुतीमध्ये एक नंबरचं गाव होतं, मात्र या ठिकाणी पूर्ण तुमची उपजीविका भागणारे साधनच जळून गेले. मग आता सरकारकडे काय सांगणार असणार आहे? कोणी पाहायला आलं की इथं? जिल्ह्याचे मंत्री जे आहेत, पालकमंत्री धनंजय मुंडे, राज्याचे क- कृषी मंत्री आहेत, पाहणी करायला आले की तुम्हाला काही फोन वगैरे काही संपर्क साधला का?
आतापर्यंत काहीच पाणी करायला आले नाहीत. एवढी परिस्थिती आमची बेकार आहे, तरी बी पंधरा दिवसाला पाणी येतं तरी कुणीच आलं नाही आतापर्यंत. आतापर्यंत कुणीच नाही आलं. पंधरा दिवसाला टँकर येते, मग काय करायचं? आलंच नाही आतापर्यंत, कुणीच नाही आलं.
किती होती तुमच्या शेतामध्ये?
आमच्या शेतामध्ये दोन एकर आहे.
किती उत्पन्न व्हायचं तुम्हाला?
उत्पन्न भरपूर होत होतं, पण आता काहीच होत नाही.
मग आता कशी उपजीविका भागणार तुम्ही?
आता पायालाच पाणी नाही तर तिला तू तिला काय करा, जळून गेली. परिस्थिती अवघड आहे सगळी.
प्रपंच कसं भागणार?
कसं भागायचं आम्ही? काहीच भागत नाही आता सध्या.
काय सर सरकारला काय सांगणार असणार तुमचं आमच्या माध्यमातून?
सरकारला आता परिस्थिती बेकार म्हणून सांगणार आम्ही. हे खर्चालाच नाही आम्हाला काही. सरकार काय सांग, येतच नाही सरकार, लक्षच देत नाही सरकार. फक्त मतदान मागायला येते.
बघू शकतोय कोट्यावधी रुपये जे आहे ते या गावामधून जे आहे ते वर्षाला व्हायचे, मात्र पाण्याअभावी जे आहे ते संपूर्ण उभी पिकं जे आहे ते करपून गेलेले आहेत आणि भयान वास्तव जे आहे ते गेवराईच्या रुईमधलं आहे. आणि एकंदरीत या ठिकाणी बघू शकतो आणखी काय आपण शेतकऱ्यांशी बातचीत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय सांगाल एकंदरीत काय समस्या आहे तिथं? कारण उभं पिकं जे आहे ते वायाला गेलेले आहेत. काय परिस्थिती एकंदरीत?
परिस्थिती काय आता पाण्याअभावी पिकं तर सगळे गेलेलेच आहेत. आता हे जतन करणं शक्य नाही, कारण हे काढावंच लागणार आहे आता. आता काढण्यासाठी लोकांकडे पैसे पण नाहीत. जे होते ते सगळे रोपट्याला घालून टाकले, आता काही शिल्लक नाही राहिलं नाही. आम्हाला मोडल्याशिवाय, हाताने काढल्याशिवाय पर्याय नाही आता.
काय मग कशी उपजीविका भागताय, कसं घरचं प्रपंच?
नाही, त्याला विलाजच नाही ना आता, काहीच करणार नाही. आमच्याकडे कोण द्या लक्ष द्यायला कोण तयार नाही. कृषी मंत्र्याचं इकडे लक्ष नाही, कुठला विमा नाही, काही नाही. त्याच्यामुळं काही नाही नाही अजून पाहिलेच नाही कसलेच तर.
कृषी मंत्री आहेत ना बीडचे, कोण?
कृषी मंत्री अजून पाहिलेच नाहीत आम्ही कसलेच तर. धनंजय मुंडे तर आहेत पण पाहिले नाहीत अजून, आलेच नाही. त्यांना गावच माहीत नाही इकडे कोणकडे ते इथं. फक्त
आपल्या आपल्यासोबत आणखी या गावचे जे आहे ते प्रथम नागरिक सरपंच आहेत. काय सांगाल एकंदरीत किती स्तुती होती, वार्षिक उत्पन्न किती व्हायचं आणि आज तोटा किती तुमचा?
नाही, माझ्याकडे बाराशे एकर रेशीम आहे, जे की देशाच्या पातळीवर एका गावामध्ये बाराशे एकर रेशीम असणारं एकमेव माझं रुई गाव आहे. आणि हे मोठ्या संघर्षातून शेतकऱ्यांनी उभा केलेलं होतं, पण दुष्काळ परिस्थिती निर्माण झाली आणि आज रोजी बाराशेच्या एकरमधलं जवळजवळ नव्याण्णव टक्के पूर्णचे पूर्ण क्षेत्र संपलेलं आहे. माझ्या गावचं गेल्या वर्षी मंथली ॲव्हरेज खर्च वगळता तीन कोटी रुपये उत्पादन होतं दर महिन्याला याचे. गेल्या पाच महिन्यापासून हे पूर्ण उत्पादन बंद आहे. आज पूर्ण शेतकरी हवालदिल झाला आहे. एक तर पाच महिन्यापासून उत्पादन बंद आहे. जी शेतीत दुसरं काही पीक घेता यायचं ती रेशीम उभा असल्यामुळे ते जगन ह्या आशेवरती त्या शेतीत ही काही पीक घेता आलं नाही आणि आज रोज हे पूर्णपणे तुम्ही पाहता रेशीम जळून संपलेलं आहे. सरकार म्हणून कुणाचं याकडे लक्ष नाही. आज नानासाहेब पटोले साहेब आले, त्यांचे खरंच शेतकऱ्याच्या वतीने आभार आहेत, कारण कुणीतरी आमच्याकडे लक्ष दिले. रेशीमची अशी परिस्थिती झाली की रेशीम हे ना फळबाग म्हणून ज्याची गणना आहे ना बारमाही बागायतीचं पीक म्हणून गणना आहे. ह्याच्यावरती आम्हाला अनुदान मिळत नाही, ह्याचा आम्हाला पीक विमाही भरता येत नाही आणि आज किमान आमचं कोटीमध्ये नुकसान आहे, तरी आमच्या गावाकडे कुणाचं लक्ष नाही. विशेष आमच्या गावात जे रेशीम उत्पादन होतं आहे याच्यावरती शासनाला खूप मोठ्या प्रमाणात टॅक्स मिळतो, शासनाला सुद्धा याची कमी आणि शेतकरी म्हणून एक नाविन्यपूर्ण गोष्ट आम्ही देशापुढं मांडली, ज्याचा उपभोग बऱ्याच शेतकऱ्यांनी घेऊन आपलं सदन झाले. तर किमान या गावाकडे तरी सरकारचं लक्ष पाहिजे होतं. जे गाव रेशीमचं हब म्हणून, रेशमाची रुई म्हणून ओळखलं जाते, देशामध्ये बाराशे एकर रेशीम असणारे एकमेव गाव आहे आणि या गावाकडे जर लक्ष नसेल तर खरंच हे दुर्दैव आहे आमचं.
नक्कीच बघू शकतोय जगभरामध्ये बाराशे एकर शेती शेतीचं उत्पादन घेणारं आणि तुतीचं उत्पादन घेणारं एकमेव गाव आहे. काय परिस्थिती मामू या पे?
पाणी नाही, काय नाही. हीच परिस्थिती त्यांनी त्यांनी जे सांगितली ती परिस्थिती. हे हातात पिशवी पाण्याची, पाणी नाही, हे जळालं सारं. पाणी नाही, जनावराला पाणी नाही, माणसाला पाणी नाही. टँकर पंधरा दिवसाला महिन्याला येतं एक बार. पाण्याची परिस्थिती दुसरं काय काय सरकारने काय लक्ष द्यायला पाहिजे, त्याला काही नुकसान भरपाई द्यायला पाहिजे, ह्याला काढायला प पैसे पाहिजे, हे मोडायला पैसे पाहिजे. पैसा नाही राहिला शेतकऱ्यापाशी. पाच सहा महिन्यापासून बसून आहे सारे.
नक्कीच बघू शकतो एकंदरीत पुन्हा एकदा मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे या ठिकाणी संपूर्ण जे शेत आहे जे पूर्ण करपून गेलेलं आहे आणि पोटच्या लेकराप्रमाणे यांनी संपूर्ण जे आहे तीन वर्षाचं जे झाड जे आहे जोपासलेलं आहे. मात्र निसर्गाच्या लहरीपणामुळं आणि दुष्काळी भागामुळे जे आहे पूर्ण शेत जे आहे ते नेस्तनाबूत झालेलं आहे. या ठिकाणं शेतकऱ्यांचे जे आता हातातोंडाशी आलेलं पीक देखील वायाला गेलेलं आहे. म्हणून आम्ही आमची उपजीविका भागवायची कशी आणि जे राज्याचे कृषी मंत्री आहेत धनंजय मुंडे यांनी देखील लक्ष देणं गरजेचं होतं, मात्र ते इथं आले नाहीत अशी देखील खंत या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. कॅमेरामॅन ओमकार शेंबडेसोबत मी योगेश काशीद, Mumbai Tak, रुई, बीड.